मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NV fish कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NV fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव 9975883626 आणि 7058589066.
कुंडलच्या कुस्ती मैदान सिकंदर शेख, हुसेन रमजाणी यांच्यात मुख्य लढत रविवारी महाराष्ट्र कुस्ती मैदान. यंदा कुंडलच्या महाराष्ट्र कुस्ती मैदानात 100 रुपयांपासून 5 लाखांच्या कुस्त्या रंगणार आहेत. प्रथम क्रमांकाची कुस्ती गंगावेश तालीमचा सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध ऑलिम्पिक विजेता हुसेन रमजाणी इराण यांच्यात होणार आहे. यात्रा समितीचे अध्यक्ष बाळासाहेब लाड यांनी ही माहिती दिली. बाळासाहेब लाड म्हणाले, महिलांच्या कुस्तीला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या निकाली कुस्त्या होतील. त्यात हरियाणाची जागतिक विजेती ऋतिका हुडा विरुद्ध सुवर्णपदक विजेती वेदांतिका पवार यांची लढत होईल. तर मुरगुडची महिला केसरी अमृता पुजारी विरुद्ध साई सेंटर हरियाणाची महिला केसरी राधिका जगलांग यांची कुस्ती होईल. पुरुष गटात दुसरी कुस्ती माऊली कोकाटे विरुद्ध गौरव मछवाडा यांच्यात होणार आहे. तिसरी कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड विरुद्ध आंतरराष्ट्रीय पैलवान मिर्झा इराण यांच्यात होणार आहे. पैलवान युधिष्ठिर विरुद्ध नौखा पैलवान जयदीप पाटील यांच्यात होईल.